जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे संगीत खुर्चीचा अंतिम थरारक भाग. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आद्य शिक्षिका यांच्या जयंतीचं औचित्य साधून बालिका दिनाच्या निमित्तानं आता इथं सीसीटीव्ही आहे आणि रेकॉर्डिंग होत आहे, त्यामुळं कोण नियमाचा भंग करणार नाही त्याची खात्री आहे. सगळ्यांना शुभेच्छा. शेवटच्या चार जणींना हमखास बक्षीस. चला, चालत राहा, पळत राहा, खुर्चीजवळ थांबू नका, बसून घ्या. मामी मामी बनसोडे मॅडम त्यांनाही पगार येतो आणि त्यामुळे ही त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. हा, एक खुर्ची कमी करा. आता फक्त दोन जणी याच्यातल्या बक्षिसाविना जातील आणि राहिलेल्यांना बक्षीस मिळणार आहे. चार बक्षीस, सहा जणी. टाळ्या वाजवा आता जमलेले. बोला सूर्यनारायण महाराज की. संत ज्ञा आहे. चला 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 चला. उत्तेजनार्थ बक्षिसासह अकराशे रुपयाचं प्रथम बक्षीस लक्ष्मण तात्या धनोडे साहेब यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि बसून घ्यायचंय तंटामुक्तीचे अध्यक्ष कोळेकरजी यांच्याकडून सातशे रुपयाचं. ताईंसाठी जोरदार टाळ्या. आता ती पाचवी भाग्यवान कोण असणार आहे बघा, जी बक्षिसाविना यातनं जाईल. लहान मुलांनी मध्ये यायचं नाही, जरा जरा अंतर, मधून घुसायचं नाही, खुर्ची जवळ थांबायचं नाही, एकच वेग. बनसोडे ताई, नलवडे ताई, पाटील ताई, नावाडे ताई आणि आमची दिदी या सगळ्यांना शुभेच्छा. यासाठी जमलेल्या सर्व या लोकांचा उत्साह. इथं संगीत खुर्चीची स्पर्धा. चला चला, अंतर समान ठेवा. चिकटून उभा राहिलेल्यांना खुर्ची मिळायची नाही, पुढं पळायचं. नावाडे ताईंसाठी जोरदार टाळ्या. आणि आता चार जणी राहिले, फिक्स बक्षीस आहे, पण अकराशे रुपयाचं जरा मोठा आहे. चला, मध्ये लहान मुलं बाहेर जरा. चौथा क्रमांक अक्षय बनसोडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस मिळवण्यासाठी पात्र कोण होणार आहे याच्यासाठीची फेरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली या ठिकाणी.
माझाच पहिला नंबर येणार. आमचं ह्याने पण सकाळी म्हणलं तुझाच पहिला नंबर येतो आणि त्यामुळं माझाच पहिला नंबर येणार अशी प्रत्येकाला खात्री आहे, आत्मविश्वास आहे. चला पुढं चालत राहा. बनसोडे ताईंना त्यांच्याच घरचं पाचशे रुपयाचं बक्षीस, योगायोग म्हणायचं. बघा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. हा, ना नफा ना ना तोटा या तत्वावरती बक्षीस मिळालेलं आहे. खूप खूप अभिनंदन ताई तुमचं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि आता यानंतर पाटील ताई, दीदी तुझं नाव काय बाई? राणी गाडगे. राणी गाडगे, पाटील ताई आणि नलवडे ताई या तिघांमध्ये स्पर्धा होते.
तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंडचा ट्रेडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत लँडिंग.
चला, मुख्याध्यापक श्रीयुत कांबळे सर हे स्पर्धेवरती बारीक लक्ष ठेवून आहेत आणि विशेष म्हणजे आज स्पर्धेमध्ये नियमभंग कोणीही केला नाही. महिलांची, माता भगिनींची प्रचंड गर्दी इकडे आहे.
तुझ्या चिकण्या रुपड्याला
महिलांचा प्रतिसाद खूप मोठा आहे आणि स्पर्धा इथं होते.
मन पूर्ण पाहतय
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोलीच्या ग्राउंडवरती.
दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग. दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग.
फेऱ्या पुढच्या आहेत, जरा चालू द्या सर. हा बसा, चला. घाडगे, राणी घाडगे तिसऱ्या क्रमांकाची राणी झालेली आहे. जोरदार टाळ्या. पाचशे रुपयाचं. हा, त्यांचं नाव लिहून घ्या. तिसरा नंबर राणी घाडगे.
वाजत राहतय ग.
आता पहिला, जरा जवळ खुर्च्या आणि संगीत चांगलं तीन चार मिनिटं चालू दे बाळा. सन्माननीय आमच्या भगिनी वर्षाताई नलवडे आणि पाटीलताई यांच्यामध्ये एक आणि दोन नंबरची स्पर्धा नाही अजून.
तुझ्या जमिनावाला ग. मन भरारी घेतय ग तुझ्या जॉनीच्या
हा शेवटचा अंतिम क्षण जवळ आलाय.
घेतय
एक नंबर आणि दोन नंबर निघण्यासाठी वर्षाताई नलवडे आणि पाटीलताई.
वाजत राहतय ग. वाजत राहतय.
संगीतवाले तिकडेच बघा, इकडे अजिबात बघायचं नाही. चला चला, बक्षीस माझ का तुझं सांग बाई, वाटून घेता का वाटून? चला चला, खूप शुभेच्छा दोघींना. टाळ्या वाजवत राहायचं आता, टाळ्या वाजवायचं आहे, टाळ्या वाजवत राहायचंय. बोला सूर्यनारायण महाराज की जय. तुम्हा दोघींना विठुरायाचे आशीर्वाद, माता रुक्मिणीचे आशीर्वाद, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबाचे आशीर्वाद. बक्षिसाची रक्कम मोठी आहे की नाही हा भाग वेगळा, परंतु तुमचा सहभाग फार महत्वाचा आहे. तुम्हा सर्वांसाठी आमच्यातर्फे खूप खूप अभिनंदन. गर्दीमध्ये सर्वजण इथं या आमच्या स्पर्धेला प्रतिसाद देत आहेत.
टाळ्या वाजवत राहायचंय, टाळ्या वाजवत राहायचंय. अरे संगीतवाल्यानो दमवता काय रे? पण वाजू द्या, मोठं बक्षीस आहे, दमछाक सुद्धा झाली पाहिजे. बंद पडलं का काय गो बाई संगीत बसते असं व्हायला लागलंय. असू द्या, चला चला, चालण्याची गती समान ठेवा. चला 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 चला, चालत राहा, पळत राहा.
प्रीतीच्या वहीचा हाय वरचा
संक्रांत जवळ आली आहे, दहा दिवसावरच.
व्हायरल होतय ग,
चला,
व्हायरल होतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
बंद करा म्हणून आम्ही सांगू शकत नाही, नियमाचा भंग होईल. सुंदर अशी स्पर्धा, माता भगिनींना वाव मिळावा, त्यांनाही विरंगुळा मिळावा यासाठी माघारी अजिबात जायचं नाही. माघारी गेलं तर परत एकदा ला-, स्पर्धा लागेल. चला, आणि, आणि वर्षाराणी नलवडे यांचा प्रथम क्रमांक आणि दोघी उभा राहा इथंच. आणि ताई तुमचं नाव? नेहा ने सौ नेहा सचिन पाटील यांचा द्वितीय क्रमांक. जोरदार टाळ्या. आणि चौघी पुढे या, चौघी पुढे या.